नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, जानकी सुमित्राला म्हणत असते, आई तुमचा मा काहीतरी गैरसमज होतोय. तेवढ्यात सुमित्रा बाहेरून जानकीला दार लावते आणि जानकी सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करत असते, आई माझ्याबद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊ नका आणि तुम्ही मला बाहेरून दार का लावलं, ते दार तुम्ही प्लीज उघडा, असं ती तिला समजावून सांगत असते. पण सुमित्रा मात्र रागाच्या भरामध्ये जानकीचं एकही ऐकत नाही आणि जानकीला ती रूममध्ये कडी लावून बंद करते. त्यानंतर जानकी म्हणते, आई प्लीज दार उघडा, मला रिपोर्ट आणायला जायचं आहे, तुम्ही असं मला बंद करू शकत नाही. ह्यावरती लगेच बाहेर सारंग आणि ऐश्वर्या यांना मात्र खूप आनंद होत असतो, कारण ह्या दोघांनीच सुमित्राचे कान भरलेले असतात आणि त्यामुळे सुमित्राला जास्तच राग आलेला असतो. सुमित्रा म्हणते, तू रिपोर्ट आणायला जाणार नाहीस, रिपोर्ट आणायला सारंग आणि ऐश्वर्या हे दोघे जातील. त्यानंतर दोघेही रिपोर्ट आणायला आलेले असतात. सारंग आणि ऐश्वर्या या दोघांनाही त्यांचा प्लॅन सक्सेस झाला असं वाटत असतं आणि त्या दोघांनाही खूप आनंद होतो. ते दोघंजण एकमेकांना बघून हसतात, पण सारंग आणि ऐश्वर्याने केलेल्या कामावरती सगळं पाणी फिरतं. इथे ऐश्वर्या रिपोर्ट हातामध्ये घेणार तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी रिपोर्ट हातातून हिसकाटून घेते. जानकीला पाहून ऐश्वर्याला मात्र धक्का बसतो आणि जानकीला ती प्रश्न विचारते, तू रूममधून बाहेर आलीच कशी, मी तर तुला अडकवलं होतं चांगलं. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बस झाला आता, तुझा डाव इथेच संपला, तुझा खेळ संपला ऐश्वर्या, आता तुला कोणीच वाचवू शकणार नाही. तर जानकी सगळ्यांसमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा घेऊन येऊ शकेल का, की ऐश्वर्यास पुन्हा एकदा दुसरा डाव?